महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीच्या ज्या काही चुरशीच्या लढती झाल्या त्यापैकी एक लक्षवेधी लढत म्हणजे मराठवाड्यातील बीड लोकसभा मतदारसंघात झाली. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या ज्येष्ठ कन्या pankajamundhe यांना उमेदवारी दिली, तर त्यांच्या विरोधात शरद पवार गटाचे जे बजरंग सोनवणे ते मैदानात उतरले होते. बीडमधलं वातावरण शरद पवार गटाला अनुकूल होतं. त्यात मराठा आरक्षण आंदोलन आणि मनोज जरांगे पाटील यांच्या प्रभावामुळे यावेळी बीडमध्ये जबरदस्त जातीय ध्रुवीकरण आपल्याला पाहायला मिळालं. सर्वांच्या पार्श्वभूमीवर बीडमध्ये यावेळी तब्बल या जी आहेत 70.92% एवढं मतदान झालं. मागच्या वेळच्या तुलनेत 4.75% एवढी वाढलेली मतदानाची टक्केवारी ही कुणाचं समीकरण जुळवणार की कुणाचं काय बिघडवणार याच्यात सध्या चर्चा रंग धरू लागल्यात. सध्या महायुतीचे जे आमदार असलेल्या गेवराई, केज, माजलगाव, आष्टी आणि परळी या 5 मतदारसंघात मतदानाची टक्केवारी वाढलेली पाहायला मिळाली, तर शरद पवार गटाचे आमदार असलेल्या बीडमध्ये मात्र 60.9% एवढं मतदान झालं. मात्र मतदानावर पक्षापेक्षा जातीचाच प्रभाव जास्त दिसल्याने पारंपरिक निकष लावून त्या मतदानाकडे आपल्याला पाहता येणार नाही. अशा परिस्थितीत भाजप आणि pankajamundhe यांच्यावर नाराज असलेला मराठा मतदार वाढीव मतदानातून एक गट्टा मतदान जर बजरंग सोनवणे यांच्या बाजूला जर जाऊन उभा राहिलं किंवा गेल्यास तेथील निवडणूक pankajamundhe यांना जड जाऊ शकते. मात्र ओबीसी आणि इतर वाढलेल्या मतदानातून pankajamundhe यांच्या बाजूने उभे जर राहिले मतदार तर इथं मात्र अटीतटीची लढत बीड लोकसभा मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे आणि pankajamundhe यांच्यामध्ये होऊ शकते. यंदाची लोकसभा निवडणूक सगळ्याच अर्थाने एक चुरशीची होती. यामध्ये 2019ला सत्तेत आलेली महाविकास आघाडी आणि 2022ला शिंदेने केलेलं बंड आणि सत्तेत आलेली महायुती, वर्षभरानंतर अजित पवार यांनी केलेले बंड, या सगळ्यानंतर अखेर लोकसभा निवडणुका आल्या आणि त्यात प्रत्येक पक्षानं आपल्या जागा वाटपामध्ये थोडं बहुत आपल्याला कॉम्प्रोमाइज केलेलं पाहायला मिळालं. तर 2 शिवसेना, 2 राष्ट्रवादी गट निर्माण झाल्यामुळे मताची विभाजने तर झालीच होती, त्यापेक्षाही जास्त यंदाच्या निवडणुकीत मराठा आरक्षणाचा प्रभाव हा अधिक पाहायला मिळाला आहे. ओबीसी नाराज आहेत, मराठा विरुद्ध ओबीसी आता असा वाद पाहायला देखील मिळाला. असंच असताना आता यंदाच्या निवडणुकीत मराठा मतं, ओबीसी मतं आणि मुस्लिम मतं हे निर्णायक ठरतील असं बोललं जात आहे. आता बघा ना, शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे मतदान झाल्यापासून ते सातत्याने आरोप करत आहेत. बूथ कॅप्चरिंग झालं, बोगस मतदान झालं, इथले निवडणूक अधिकारी, जिल्हा अधिकारी, पोलीस अधिकारी हे आम्हाला सहकार्य करत नाहीत, असे त्यांचे अनेक आरोप ते करताना आपल्याला पाहायला मिळाले. आता त्यांनी या सगळ्या आरोपानंतर देखील त्यांनी आता एक निवडणूक आयोगाला एक थेट पत्र लिहिले आणि त्या थेट पत्रामध्ये त्यांनी त्यांच्या तक्रारीचा एक पाढाच वाचला आहे. नेमकं त्या पत्रामध्ये त्यांनी काय लिहिलं किंवा ते काय म्हणतात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती करतो आणि एक आठवण करून देतो, आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, त्याचबरोबर शेअरसुद्धा करा. तर बघूयात बजरंग सोनवणे त्यांच्या पत्रात काय लिहिलंय त्यांनी आणि त्यांचे नेमक्या तक्रारी काय आहेत आणि आरोप कुणावरती आहेत.
3-4 पत्र मागच्या काळामध्ये निवडणूक आयोगाला दिलेले आहेत, कलेक्टर महोदयांना दिलेले आहेत, रिपोल करा आणि आम्हाला एकदा मतदानाची संधी डबल लोकांना द्या. आज एक मी पत्र दिलेलं आहे निवडणूक आयोगांना, विनंती केली की आपण या सर्वांना निवडणुकीच्या मतमोजणीच्या प्रक्रियेपासून दूर ठेवा आणि माझ्या पहिल्या मागणीची रिपोल करून घ्या. माझ्या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही अनुचित प्रकार घडलेले आहेत त्या अनुषंगानं मागील हे प्रकार घडू नयेत याच्यासाठी सुद्धा मी या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी दीपाताई मुधोळ यांना 7 मेला एक पत्र दिलं होतं आणि सांगितलं होतं की अबोव्ह 75 जे मागच्या निवडणुकीमध्ये ज्या एका पार्टीला मतदान पडले त्या गावाची यादी मी दिली होती आणि त्या गावामध्ये CCTV बसवणं ही मॅन्डेटरी आहे, तर या गावात आपण CCTV बसवा असं मी त्यांना विनंती केली होती. पण त्या गोष्टीचा विनंतीचा कुठेही त्यांनी दखल घेतली नाही आणि त्याला एक केअराची टोपली दाखवली म्हणायला हरकत नाही आणि तसे CCTV त्यांनी बसवले नाही. हा प्रकार त्यांनी कायद्याला धरून केला नाही, हे कायद्याच्या अगदी चुकीच्या पद्धतीनं वापर केलेला आहे. एवढंच नव्हे तर मतदानाच्या दिवशी सुद्धा मी त्यांना सांगितलं होतं की बाबा या प्रकारामध्ये या या बूथवर असं असं होत आहे. 5 वेळेस मी त्यांना फोन केलेले आहेत, जिल्हा पोलीस अधीक्षक यांना पण फोन केलेले आहेत. माझा प्रतिनिधी म्हणून जे काम बघतायत महबूब शेख आमचे युवकाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी तर मेसेज केलेले आहेत कलेक्टर महोदयांना, पण त्यांनी त्या मेसेजवर सुद्धा कुठली ॲक्शन घेतली नाही. त्या दिवशी 13 तारखेला बूथ कॅप्चरिंगचे प्रकार बरेच घडले. त्याच्या संदर्भात मी 13 तारखेला संध्याकाळी 5 वाजता निवडणूक आयोगाला पत्र लिहून कळवलेलं आहे की या या ठिकाणचं फेरमतदान व्हायला पाहिजे, रिपोल मागितलेला आहे, पण त्याच्यावर कुठलीही दखल घेतलेली नाही. त्याच्यासाठी एव्हिडन्स म्हणून इंजेगाव या गावी मुक्ताराम गवळी यांनी लाईव्ह येऊन त्यांनी 2-3 वाजता सांगितलेलं आहे की माझ्या इथलं बूथ कॅप्चरिंग होत आहे. त्याच्यासाठी पोलीस प्रशासनाला सांगितलं. तिथं मी बऱ्याच वेळेस धैपळे नावाचे PI आहेत, त्यांनी पण बऱ्याच पद्धतीनं कुठं रिस्पॉन्ड केलं नाही. आणि व्यंकटेश मुंडे नावाचे कलेक्टर या बीड जिल्ह्यातलेच आहेत, तहसीलदार परळीचे व्यंकटेश मुंडे हे बीड जिल्ह्यातलेच आहेत, पण त्यांनी सुद्धा बीड जिल्ह्यात कसं काम करतायत निवडणुकीमध्ये मला माहीत नाही आणि त्यांना का ठेवलंय आणि कुणी ठेवलंय हेही माहीत नाही. एवढंच नव्हे, दहिफळे यांचं सुद्धा गाव बीड जिल्ह्यातीलच आहे. या कलेक्टर महोदया ज्या आहेत त्या सुद्धा कनेरवाडी येथील रहिवासी आहेत, त्यांचे पतिराजांचं गाव कनेरवाडी तालुका परळी हेच आहे. एवढे आणखी असे बरेच अधिकारी आहेत की जे बीड जिल्ह्यातील रहिवासी आहेत आणि निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये त्यांचा डायरेक्ट भाग आहे, डायरेक्ट सहभाग यांचा ठेवता येत नाहीये बाय लॉ, पण तरी पण यांनी का ठेवलाय, कोण प्रशासन कसं चालवतंय मला माहीत नाही. पण या दृष्टिकोनातून यांच्याकडून काय अपेक्षा केली पाहिजे? कलेक्टर महोदया कुठलाही रिस्पॉन्स कुठल्याही आमच्या एखाद्या गोष्टीला देत नाहीत. पोलीस अधीक्षक महोदय सुद्धा सांगितलं हो बघतो करतो, मला गार्ड द्या म्हणून ज्या गार्डची मागणी केली ती गार्ड सुद्धा जाणीवपूर्वक त्यांनी दिलं नाही आणि दुसऱ्याच गार्ड कुठला तरी कधीतरी पाठवला, म्हणजे मला गार्ड सुद्धा पोलीस ज्यावेळेस माझ्या निवडणुकीमध्ये मागितला त्यावेळेस दिलं नाही. मग पोलीस प्रशासन कशामुळे असं करतं हेही मला कळत नाहीये. आणि आज या सर्व गोष्टीचा जर विचार केला तर मी बाकी जे 3-4 पत्र मागच्या काळामध्ये निवडणूक आयोगाला दिलेले आहेत, कलेक्टर महोदयांना दिलेले आहेत, रिपोल करा आणि आम्हाला एकदा मतदानाची संधी डबल लोकांना द्या, पण याच्यावर कुठलीही कारवाई केली जात नाही, त्याच्यावर खोटं नाटं बोललं जातं. त्याचे एव्हिडन्स आहेत. एक साळवी नावाचे कर्मचारी आहेत जे एका ह्याच्यावर मतदान केंद्र वर्ग 2चे अधिकारी म्हणून काम करतायत, त्यांची ऑडिओ क्लिप एवढी एवढी व्हायरल झाली आणि त्याच्यानंतर त्यांना सुद्धा खरा अर्थ विचार केला तर प्रशासनाने त्यांना संरक्षण देणं गरजेचं होतं, पण त्यांना तर संरक्षण दिलंच नाही. पण त्यांच्या विरुद्ध काय कारवाई केली त्या बूथ ज्यांनी कॅप्चरिंग केले यांच्यावर तर काहीच नाही, असं घडलंच नाही म्हणतायत कलेक्टर महोदय. आणि याच्यापेक्षा काय एव्हिडन्स पाहिजे मला माहित नाही. मुक्ताराम गवळींनी येऊन सांगितलं तरी काहीच घडलं नाही म्हणतायत. अशा बऱ्याच गोष्टी, बऱ्याच जे आम्ही जेवढे बूथ दिले त्या बूथवर मी जे पत्र दिले त्याच्या अनुषंगाने ही कारवाई व्हायला पाहिजे, पण हे करत नाहीत. आणि असं जर नाही केलं तर प्रशासनावरला आणि लोकशाहीवरला विश्वास उडून जाईल अशी प्रक्रिया बीड जिल्ह्यात चालू आहे. आणि आम्ही जर काही एखादी तक्रार मांडायला गेलं तर दुसरंच काहीतरी बोललं जात आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा माझी आज सकाळी मी 10:30-11ला माझ्या लॉयरला सांगून आज एक मी पत्र दिलेलं आहे निवडणूक आयोगांना, असं त्याच्यात मागणी केलेली की या कलेक्टर या जिल्ह्यातले आहेत, त्याच्यानंतर हे जी तहसीलदार आहेत या जिल्ह्यातले आहेत, सन्माननीय व्यंकटेश मुंडे नावाचे, आणि एवढंच नाही तर दहिफळ नावाचे पोलीस इन्स्पेक्टर पण इथलेच आहेत. बांगर नावाच्या ज्यांनी गेवराईमध्ये दहशत निर्माण केली मतदाना दिवशी, जाणीवपूर्वक शांततेत मतदान चालू असताना बांगर नावाच्या अधिकाऱ्याने दहशत निर्माण करून लोकांना मारलं. लाठीचार्ज कुणी अधिकार दिला त्यांना, काय कारण होतं लाठीचार्ज करायचं तर काहीच नाहीये. तरी अशा पद्धतीचे हे जे अधिकारी आहेत, हे असे विविध अधिकारी जे आहेत, हे अधिकारी जर मतमोजणीच्या प्रक्रियेत जर मध्ये राहिले तर जाणीवपूर्वक काहीतरी घटना घडवतील आणि निकाल उलटा सुलटा सुद्धा करू शकतात. यांना कुठलंही वचक नाहीये. हे कुणाच्या तरी प्रेशरमध्ये येऊन, म्हणण्यापैकी सत्ताधाराच्या प्रेशरमध्ये येऊन हे काम करतायत.